नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात सातारा एक्सप्रेस न्यूज चॅनल. आजची बातमी आहे कापडगाव ग्रामपंचायतीतून आलेली एक आनंदाची आणि अभिमानास्पद बातमी. कापडगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शोभाताई आबु खुसपे यांची सर्वानुमते निवड. या निवडीवेळी उपस्थित मान्यवर, त्यामध्ये कापडगाव ग्रामपंचायतीच्या आदर्श सरपंच माननीय लताताई करे, ग्रामपंचायत सदस्या माननीय मयुरी खताळ, ग्रामपंचायत सदस्या माननीय कल्पना खताळ, ग्रामपंचायत सदस्या माननीय अर्चना गेजगे, माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य माननीय दशरथ उर्फ बापूराव खताळ, माजी सरपंच व विद्यमान सदस्य माननीय प्रवीण खताळ, माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य माननीय रामभाऊ केसकर साहेब, माजी सरपंच व विद्यमान सदस्य सुनील करे, ग्रामसेवक आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. गावच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या या ग्रामपंचायतीत शोभाताई खुसपे यांच्या निवडीने गावात उत्साहाचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी विशेष असणारे मान्यवर यामध्ये विशेषतः हेमंत भाऊ कचरे, राघू जाधव सर, मंजाबा खताळ, आबासो घुले, दादासाहेब करे, शंकरराव खताळ, बाबासो खताळ, वैभव खताळ, प्रदीप खताळ, राजेंद्र करे, बाहू करे, भास्कर गेजगे, आबासो खुसपे, तानाजी खुसपे, दादासो खुसपे, विठ्ठल खताळ, धनंजय खताळ, धैर्यशील जाधव, रामा करे, मोरेश्वर खताळ, सोनबा केसकर, समीर गडदे, राजेंद्र केसकर, विशाल करे, अनिकेत गोवेकर, सचिन केसकर, लाला केसकर, दत्ता जाधव, गंगाराम जाधव, अनिकेत केसकर, तुषार धुलगुडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी शोभाताई खुसपे यांचे मनपूर्वक अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एकत्रित येऊन कापडगावचा सर्वांगीण विकासासाठी काम करण्याचा यावेळी सर्वांनी संकल्प केला. उपसरपंच शोभाताई खुसपे यांच्या रूपाने कापडगावला एक विकासाची येथून पुढे दिशा मिळणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आमच्या सातारा एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे नवनवीन व्हिडिओ आणखी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर वाट कशाची बघताय? सर्वांनी सातारा एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर.